अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. तुला भीती वाटत असेल, मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून तू माझे ध्यान कर. अशाने तू माझ्याशी संवाद साधशील. अशक्य ही शक्य करतीलच स्वामी. येत्या 6 मेला स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे. स्वामी महाराजांचा प्रकट दिन होता. त्यावेळी सर्व स्वामी भक्तांनी अनेक सेवा केल्या. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये अनेक अडचणी असतात, अडथळे असतात, संकटे असतात. घरामध्ये लहान मुलं असतात किंवा वर्किंगमुळे किंवा इतर कोणत्याही गोष्टींमुळे आपल्याला सेवा करायला वेळ मिळत नाही. पण तरीसुद्धा सेवा करण्याची इच्छा बऱ्याच जणांची असते. तर आज आपण अशी सेवा पाहणार आहोत की जी फक्त तुम्हाला 5 मिनिटे करायची आहे. याने तुमची सर्व संकटे, अडथळे दूर होतील व सेवेचा लाभही तुम्हाला घेता येईल आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्त महाराजांचे तिसरे अवतार आहेत. असंख्य लोक आज स्वामींची आराधना करतात. सर्वांना वाटतं स्वामींचा आशीर्वाद आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती असावा. अडचणीच्या काळात कितीही संकटे आली तरी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असा स्वामींनी आपल्याला दिलेला दिलासा. त्यामुळे स्वतः स्वामी आपले पाठीराखा आहेत. हा दिलासा आजही भक्तांना जगण्याचे बळ देतो. मग आपण स्वामी महाराजांची 21 दिवसांची सेवा करू शकता किंवा 11 दिवसाची सेवा केली तरीही चालेल. बऱ्याच जणांनी स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त 21 दिवसांच्या सेवेला सुरुवात केली आहे. ज्यांनी 21 दिवसांच्या सेवेला सुरुवात केली नाही त्यांनी 11 दिवसाच्या या सेवेला नक्कीच सुरुवात करा. ही सेवा तुम्हाला 26 एप्रिल ते 6 मे पर्यंत म्हणजेच 11 दिवस करायची आहे. 11 दिवस अत्यंत मनापासून मनोभावे स्वामींची सेवा आपल्याला करायची आहे. मग तुम्ही कोणतीही सेवा करा, फक्त ती सेवा करण्याच्या आधी आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. आता संकल्प कसा घ्यावा? संकल्प घेण्यासाठी तुम्ही देवासमोर आसनावरती बसा, उजव्या हातामध्ये एक फूल घ्या, हळदी कुंकू घ्या, अक्षता घ्या, पळीभर पाणी घ्या. तुम्ही तुमचं नाव, तुम्ही कुठे राहता, तुमचं गोत्र, गोत्र माहीत नसेल तर काश्यप असं बोला आणि तुमची जी पण इच्छा आहे ती तुम्ही स्वामींना सांगा की मी माझ्या या या इच्छेसाठी स्वामी मी तुमची स्वामी चरित्र सारामृत पठण करणार असेल किंवा नामस्मरण करणार असेल किंवा तारक मंत्राची सेवा करणार असाल किंवा तुम्ही इतर कोणत्याही सेवा करणार असाल त्याचा तुम्हाला संकल्प करायचा आहे आणि तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे की स्वामी मी माझ्या या या इच्छापूर्तीसाठी तुमची ही ही सेवा करत आहे किंवा माझ्यावरचं हे हे संकट दूर व्हावं यासाठी मी तुमची ही ही सेवा करत आहे. अगदी मनोभावे तुम्ही स्वामींना तुमची इच्छा सांगायची आहे आणि तुम्ही कोणती सेवा करणार आहात तेही सांगायचं आहे. तुम्हाला संकल्प एकदाच पहिल्याच दिवशी करायचा आहे, रोज रोज संकल्प करण्याची गरज नाही. श्रद्धेने तुम्ही ही सेवा केली तर त्याचे फळही तुम्हाला निश्चितच मिळते. अनेक जणांना याचा अनुभव आलेला आहे आणि तुम्हालाही अनुभव येईलच.
स्वामी चरित्र सारामृत ही सेवा आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तर तशी सेवा तुम्ही स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त नक्की करा. बऱ्याच जणांना स्वामी चरित्र सारामृत ही सेवा करणं कठीण जातं, वेळेअभावी त्यांना ही सेवा करता येत नाही, कारण ही सेवा करण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त 1.5 पौने 2 तासाचा वेळ द्यावा लागतो. मग वेळेअभावी बरेच जण ही सेवा करत नाहीत, पण त्यांना इच्छा तर असते. मग ज्यांना शक्यच होत नाही त्यांनी स्वामी चरित्र सारामृत श्रवण केलं तरीही चालतं, किंवा तुम्ही दररोज 3 अध्याय पठण केले तरी चालतील. स्वामी चरित्र सारामृतमधील पहिला जो अध्याय असतो तो भूतकाळासाठी असतो, दुसरा अध्याय वर्तमान काळासाठी असतो आणि तिसरा अध्याय आपल्या भविष्यकाळासाठी असतो. त्यामुळे हे 3 अध्याय तुम्ही पठण करा किंवा श्रवण करा. फक्त नियम एकच आहे की 11 दिवसाच्या या सेवेमध्ये जर तुम्ही सकाळी वाचायला घेतलं तर सकाळीच वाचा आणि संध्याकाळी वाचायला घेतलं तर संध्याकाळीच वाचा, असा फक्त नियम तुम्ही पाळा. 12 ते 12:30 या वेळेत ही सेवा करू नका, कारण ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. आता बरेच जण तारक मंत्राची सेवाही करतात, काहींना ती सेवा माहितीही असेल आणि काहींना ती माहितीही नसेल. तुम्ही जर तारक मंत्राची सेवा 11 दिवस केली तर तुमची सर्व संकटे दूर होतात, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. आता ही सेवा कशी करायची? देवापुढे आसनावरती बसायचा आहे, एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जर तुमच्याकडे शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तेलही वापरू शकता. स्वामी समर्थ महाराजांना खडी साखर किंवा साखरेचा नैवेद्य तुम्ही अर्पण करा. त्यानंतर एक तांब्याभर जल घ्या, त्या पाण्यावरती तुम्हाला उजवा हात ठेवायचा आहे व श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. तारक म्हणजे तारणारा, आपल्याला सर्व संकटातून बाहेर काढणारा असा त्याचा अर्थ आहे. विशेषतः तुमच्या घरातील मुलांना तुम्ही हा उपाय करायला लावू शकता. याने तुमच्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होईल, नोकरीमध्ये देखील प्रगती होईल. तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर हे जे तीर्थ आहे ते घरातील सर्व छोट्या मोठ्या व्यक्तींना द्यायचं आहे, ज्यामुळे आपल्या घरात कुठे नजरबाधा असेल, इडापिडा असेल तर ती दूर होते. आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो व मन देखील शांत होतं. तुमच्या घरात जर कोणाला व्यसन असेल तर त्यांना आवर्जून हे तीर्थ द्या. जर ते हे तीर्थ घेण्यास मनाई करत असतील तर त्यांच्या नकळत तुम्ही हे तीर्थ त्यांना देऊ शकता. त्यामुळे स्वामी महाराजांचा आशीर्वाद तर मिळेलच, तर त्यांचं व्यसनही सुटेल. राहिलेलं जे थोडंसं उरलेलं जे तीर्थ आहे ते तुम्ही घरामध्ये शिंपडा. असं तुम्हाला 11 दिवस ही सेवा करायची आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये पाणी ज्याच्यामध्ये साठवून ठेवता, म्हणजे जार असेल, माठ असेल, हंडा असेल किंवा ज्याच्यामध्ये तुम्ही पाणी ठेवता त्यामध्येही तुम्ही हे तीर्थ ओतू शकता. म्हणजे काय होईल की घरातील सर्वच व्यक्ती तीर्थ म्हणून हे पाणी पितील.
तर घरामध्ये पाणी शिंपडल्यामुळे घरामधील जी नकारात्मक ऊर्जा असते ती निघून जाते व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येते. तसेच स्वामी महाराजांचा आपल्याला आशीर्वाद देखील मिळतो. तर ही झाली तारक मंत्राची अगदी साधी सोपी सेवा. आता ज्यांना ही सेवा पण करणं शक्य नाही तर त्यांनी फक्त नामस्मरण करायचं आहे. नामस्मरण तुम्ही स्वामींसमोर बसून 11 माळी जप करू शकता किंवा तुम्ही उठता बसता स्वयंपाक करता किंवा इतर तुम्ही ज्या पण कामात आहे दिवसभर तुम्ही नामस्मरण करा. नामस्मरणासारखी कुठलीच सेवा म्हणजे नामस्मरणा इतकी प्रभावी सेवा कुठलीच नाहीये. तर तुम्ही कुठल्याही कामात असू द्या, तुम्हाला असं नाही की स्पेशल तुम्ही देवासमोर बसूनच सेवा करायची, तुम्ही कुठल्याही कामात असू द्या, फक्त श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करत राहा. मनुष्य आचार करण्याआधी विचार करतो, म्हणूनच तो मानवी प्रगतीला खरा कारणीभूत होतो. विचार हा सुविचार होण्यासाठी ध्यान चिंतनाची आवश्यकता असते, म्हणून ध्यानधारणा, मनन चिंतन याला फार महत्त्व आहे. श्री स्वामी समर्थ हा एवढाच मंत्र घरातील सर्व व्यक्तींनी दररोज जपला तरी जसा जसा आपला जप वाढतो तशी तशी आपली प्रगती होते. 6 लाख हा जप झाल्यानंतर या जपाची आपल्याला प्रचिती येऊ लागते. या जपाने पैशांचे मार्ग तर आपल्याला मिळतातच, पण मुख्य म्हणजे संततीविषयीची सर्व चिंता मिटते. मुलांमध्ये सुधारणा दिसू लागते. इतकेच नव्हे तर पुढे घडणाऱ्या घटनांची आगाऊ सूचनाही आपल्याला मिळते. सज्जनांचा सहवास घडतो, धार्मिक ग्रंथांचे वाचन घडत राहते, चेहऱ्यावर एक दैवी तेज दिसून येते. तर असा हा सहज सुलभ जप प्रत्येकाने करावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी पुण्यतिथीनिमित्त कोणत्या अगदीच महत्त्वाच्या ज्या 3 सेवा आहेत त्या जाणून घेतल्या. एक म्हणजे स्वामी चरित्र सारामृत सेवा. ही स्वामी चरित्र सारामृतची सेवा कशी करायची त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तो व्हिडिओ तुम्ही पहा. आणि तुम्ही 11 दिवस आहे तर या 11 दिवसामध्ये स्वामी चरित्र सारामृतची सेवा करू शकता. दुसरी सेवा म्हणजे तारक मंत्रची, ती तारक मंत्रची सेवा कशी करायची हेही आपण जाणून घेतलं. आणि तिसरी सेवा म्हणजे नामस्मरण. तर या 3 सेवेपैकी तुम्हाला जी सेवा शक्य असेल ती सेवा तुम्ही स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त तुमची इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी, तुम्ही कुठल्याही कठीणातल्या कठीण प्रसंगात असाल त्यातून बाहेर पडण्यासाठी आणि आपल्याकडून स्वामींची सेवा घडावी यासाठी नक्कीच करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth. Bless you all.